नेत्याशी एवढं प्रामाणिकपणे राहा, काम करा आणि त्याचा विश्वास जिंका, तो ताकदीनं तुमच्याही पाठीशी उभा राहू शकतो. कारण प्रामाणिक कार्यकर्ता सुद्धा प्रस्थापित नेत्याच्या विरोधात जिंकू शकतो. हा इतिहास. ज्यांचे कार्यकर्ते निघून चालले, रडत काय बसायचंय? रिकाम्या जागा भरा. रिकाम्या जागा झालेल्या आहेत, तिथं आता कार्यकर्त्यांना संधी मिळेल. काय गरज आहे त्यांच्याविषयी? अरे पोट भरलं म्हणून त्यांनी दुसऱ्या कळपात पैशावर राजकारण केलं जातं, नक्कीच केलं जात असेल, परंतु तुमच्याकडे टॅलेंट असेल, तुमच्याकडे बार्गेनिंग पॉवर असेल, तुमच्याकडे क्वालिटी असेल आणि तुम्ही सक्षम पर्याय असाल तर किती बी भारी असू द्या, किती पण भारी असू द्या, तुम्ही जिंकू शकता. ashok chavan काँग्रेसमधून निघून गेले, अजून कोणी शिवसेनेतून निघालं, अजून कोणी राष्ट्रवादीतून निघून गेलं. हे काय गरज आहे ह्यांच्याविषयी काही चिंता व्यक्त करण्याची किंवा रडत बसण्याची? अरे पक्ष फोडला, संघटना फोडली, ज्यांनी ज्यांनी कुणाच्या तरी संघटना फोडल्या त्यांना आज त्यांची पाप भोगावेच लागतायत. परंतु ज्यांचे कार्यकर्ते निघून चाललेत, रडत काय बसायचंय? रिकाम्या जागा भरा. रिकाम्या जागा झालेल्या आहेत, तिथं आता कार्यकर्त्यांना संधी मिळेल. काय गरज आहे त्यांच्याविषयी? अरे पोट भरलं म्हणून त्यांनी दुसऱ्या कळपात उडी टाकली, त्यांनी काय पराक्रम करून पक्ष बदल केला का? अरे आपल्या नेत्यांच्या विचारांच्या कार्यकर्त्यांच्या पाठीत हाच दिशेने खंजीर खुपसला आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ही लोक निघून गेली. याच्या अगोदर कुणी पक्षाच्या बाहेर पडलं का नाही पडलं? कोणी पक्षांतर केलं की नाही केलं? बरोबर निवडणुकीचा काळ आला की बेडकं इकडून तिकडे उड्या मारतात, तिकडून इकडे उड्या मारतात. हाच निसर्गाचा नियम आहे. परंतु बेडकांनी एकदा जर त्याचं हक्काचं त्या ठिकाणी पाणी सोडून, नदी तळ सोडून जर दुसरीकडे उडी मारली, कधीही बेडूक बघा डराव डराव करून कधी प्राण सोडतो हे अजिबात कळत नाही. तशी राजकीय नेत्यांची परिस्थिती आहे. आणि याच विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्ही आम्ही कनेक्ट राहतो आणि आपल्या विचारांच्या किंवा आपल्या जवळच्या दहा लोकांपर्यंत तरी सोशल मीडियाच्या ग्रुपवर व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण गरजेचं आहे आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. रिकाम्या जागा कुठल्या? अरे जो नेता निघून चाललाय, निघून गेलाय किंवा निघून जाणार आहे, कार्यकर्त्यांनी काळजी करायची गरज नाही. तुम्ही त्या जागेवर बसून त्या ठिकाणी राज्यकारभार करण्यासाठी किंवा राज्यकर्ता होण्यासाठी स्वप्न बघा. तुम्ही जाणार त्या जागेवर, करा संघर्ष, करा प्रयत्न, तुम्ही पण ती जागा मिळवली पाहिजे. त्यांचीच काय एकट्याची बापदाद्याची मक्तेदारी, कुठलीही जागा असू द्या.
मग तुम्ही मराठवाड्यातले असू द्या, पश्चिम महाराष्ट्रातले, विदर्भातले, खानदेशातले, मुंबई पुण्याचे, संभाजीनगरचे, धाराशिवचे किंवा अजून कुठले, जर नेता तुम्हाला सोडून गद्दारी करून गेला असेल, मग तो नांदेडचा असू द्या किंवा अजून कुठलाही, ती जागा तुम्ही मिळवा. ती जागा तुम्ही मिळवणं गरजेचं आहे. रिकाम्या जागा भरा, कारण रिकामी जागा त्या खुर्चीवर दुसरा कोणतरी बसणार आहे. थांबा ना, कशाला त्याच्याविषयी रडत बसता? बांधणी करा, चांगलं काम करा. ब्रँड असतोच, पक्षाचं संघटनेचं नाव असतंच, विचारधारा तीच असते. बघा, कुठलाही एखादा बैल पिसाळला, तो कितीही पिसाळला, तो कितीही गावात बोंबलत फिरला तरी तो त्याच्या डोक्यात जी नशा शिरलेली असते ती उतरल्यावर तो कुठं जाणार आहे? त्याला कोण पाणी पाजणार आहे का? कुणी वैरण चारणार आहे का? कोण त्याचं पोट भागवणार आहे का? नाही. फार फार तर ज्याला तो सापडेल, ज्याच्या दावणीला तो बांधला जाईल, कदाचित तो त्याला चारा टाकण्याचा प्रयत्न करेल. खायचं का नाही त्याच्यावर अवलंबून आहे. पण त्याच्याऐवजी तुम्ही तुमच्या गावात, घरात, तुम्ही तुमच्या लोकांमध्ये त्याच्याविषयी फार संवेदना व्यक्त करू नका. काय नसते, त्यांनी काय दिवे लावलेले नाहीत. जवळच्या चेले चपाट्यांचं भलं केलेलं असतं, ते चेले चपाटे कधीही त्याच्या बाजूलाच उड्या मारतात. जागा रिकाम्या होत आहेत, जागा भरायचं काम करा. जो रिक्त जागा भरतो तोच यशस्वी होतो. बघा, परीक्षेत तुम्ही जर रिकाम्या जागा भरल्या तर प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असतो. पाच प्रश्न असतील, पाच मार्क खट्याक दिशेने निघून जातात. पण तोच प्रश्न जर मोठा लिहायचा असतो आणि तो जर पाच मार्काला असेल, मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला तो प्रश्न सोडवायला विचारच करावा लागतो, अभ्यासच करावा लागतो. त्याच्यामुळे सहज प्रश्न सोडवायला शिका, तिथंच मजा असते. कोणी निघून गेलंय, एखादं त्या ठिकाणी तुमचा घात केला असेल, घातकी लोकांना कधीच कुठे किंमत नाही मिळणार. बघा, आज पक्षांतर होतंय, मी राजकारणाबद्दल बोलतो, मी समाजकारणावर पण बोलू शकतो, मी तुमच्या मनातलं पण बोलू शकतो. याचा अर्थ काय, मी बोलू शकतो, तुम्ही पण बोलू शकता आणि तुम्ही पण ते करू शकता. सध्या काही लोकांनी सुपाऱ्या घेतल्यात, दुसऱ्याची घरं फोडायची, दुसऱ्याचे संसार फोडायचे, दुसऱ्याचे पक्ष फोडायचे, संघटना फोडायच्या. एवढंच काय, घरातले नातेवाईक फोडायचे, गावातले सुद्धा कार्यकर्ते फोडायचे, अर्धे कार्यकर्ते आपल्या दावणीला, निम्मे कार्यकर्ते दुसऱ्याच्या दावणीला, तुम्हाला कदाचित हातबल करायचं. बरं, ह्यांनी आयुष्यभर काय केलेलं असतं, पैसा वाटलेला असतो. ह्यांच्या नेत्याचा आणि नेत्यांकडे कार्यकर्त्यांचा थवा कसा असतो, एका हाताने देतात, वाटतात, उधळतात, त्यावेळेस दुसऱ्या हाताने त्यांना गोळा करायला लागतं. आपल्याला थोडा वेळ लागेल. सगळंच पैशावर होतं हे डोक्यातून काढून टाका. पैशावर राजकारण केलं जातं, नक्कीच केलं जात असेल, परंतु तुमच्याकडे टॅलेंट असेल, तुमच्याकडे बार्गेनिंग पॉवर असेल, तुमच्याकडे क्वालिटी असेल आणि तुम्ही सक्षम पर्याय असाल तर किती बी भारी असू द्या, किती पण भारी असू द्या, तुम्ही जिंकू शकता. बडे बडे नेते सुद्धा निवडणुकीत पडतात, कारण त्यांच्या समोर जो उभा असतो, भले सामान्य त्यांचा कार्यकर्ता असू द्या, परंतु अख्खं संघटन त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी असतं. एवढी ताकद निर्माण करा. एक ashok chavan साहेब निघून गेले किंवा त्याच्या अगोदर एक नारायण राणे साहेब निघून गेले, त्याच्या अगोदर अजितदादा साहेब निघून गेले, अजून इतर नेते इतर पक्षातून निघून गेले, गुलाबराव पाटील साहेब निघून गेले किंवा eknath shinde साहेब निघून गेले. पर्याय जर तिथं दिला ना आणि तिथल्या लेकरांना, कार्यकर्त्यांना जर संधी दिली, कुठलाही नेता आपल्या कार्यकर्त्यांवर मुलांसारखं जीवापाड प्रेम करत असतो, कारण त्याला माहित असतं तो जर मजबूत झाला, तो जर हाताला आला आणि तो जर ताकदीनं संघटनात्मक बदल करायला लागला तर लोक त्याच्यावर विश्वास ठेवतील आणि साहजिक आहे त्याच्यामुळे नेत्यावर विश्वास ठेवतील. नेत्याचा एवढा विश्वास संपादन करा आणि सगळ्यात महत्वाचं, नेत्याशी एवढं प्रामाणिकपणे राहा, काम करा आणि त्याचा विश्वास जिंका, तो ताकदीनं तुमच्याही पाठीशी उभा राहू शकतो. कारण प्रामाणिक कार्यकर्ता सुद्धा प्रस्थापित नेत्याच्या विरोधात जिंकू शकतो. हा इतिहास आहे, लोकांनी ठरवायचंय. राज्यघटनेने जो मूलभूत हक्क अधिकार तुम्हाला मताचा दिलाय, ठीक आहे, ते मत कशी पडतात हा वेगळा विषय, ईव्हीएम हद्दपार झालं पाहिजे, बॅलेट पेपर आलं आलं पाहिजे हा वेगळा विषय, परंतु लोक मत टाकायला तुम्हाला सुद्धा येऊ शकतात, तेवढी पॉवर निर्माण करा. बार्गेनिंग पॉवर तुमच्यात असल्याशिवाय, उपद्रव्य मूल्य तुमच्यात असल्याशिवाय, आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही डॉलर सारखं जर काम केलं तर नक्कीच तुमचं कौतुक होईल. म्हणून तुम्ही रिकाम्या जागा भरा, अजिबात हातबल होऊ नका आणि जातीपातीच्या पुढे जाऊन काम करा, तरच तुमची किंमत असेल. सगळ्या लोकांना जोडून ठेवा, जवळ घ्या आणि त्यांच्यासाठी काम करा, सगळं काही ठीक होईल. हे प्रस्थापित ह्यांच्याच पोटाचं बघण्यासाठी, ह्यांच्याच घरादारातल्या लोकांना सगळे जागा मिळण्यासाठी आपला जन्म झाला नाही, आपल्याला पण ते मिळालं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा काम करा. म्हणून रिकाम्या जागा भरा. कळलं ना? कळलं असेल तर इतरांपर्यंत पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.